धर ना दोन हाताने बॉक्स. काय दिसतंय बाळा?
मछली.
मछली. मछली काय करायला लागली? पवती यावे. अरे वा वा वा. अजून काय दिसतंय रे तुला?
खेकडा.
अयो, खेकडा. कसं वाटतंय रे केदार?
पाण्यात आहे.
तुला पाण्यात असल्यागत वाटतंय वे?
हो.
समर्थ, काय दिसतंय आतमध्ये? समर्थ जंगलात गेला काय? काय दिसायला लागलंय तुला आत?
जंगल.
आणि जंगलात कोण आहे?
मगर.
कोण आहे?
मगर.
मगर आहे. मोठ्याने बोल. बघा, आमच्याकडे एकच व्हर्च्युअल बॉक्स असल्यामुळे आम्ही एका वेळेस एकाच विद्यार्थ्याला अनुभव देऊ शकतोय. कसला प्राणी रे?
मगर.
मगर आहे का? भीती वाटते का?
नाही.
नाही वाटत? मगरीच्या जवळ गेलाय का तू?
हो.
तोंडापाशी गेलाय असं वाटतंय का?
हो.
इयत्ता पहिलीचे विद्यार्थी आहेत. आमच्याकडे एकच बॉक्स असल्यामुळं आम्ही एका वेळेस एका विद्यार्थ्याला हा अनुभव देतोय. कसं वाटतंय रे तुला? भारी वाटतंय का?
हो.
काय दिसतंय?
त्याच्यात प्राणी आहेत.
प्राणी आहेत?
हो.
पाण्यात आहेत का कशात आहेत?
ती झाडात आहेत.
झाडात आहेत. असं वाटतंय का तू पण जंगलात आहेस?
हो.
नक्की?
हो.
तू कुठं असल्यासारखं वाटायला लागलंय तुला?
जंगलात.
होय. भीती वाटती का
हो.
तुला? भीती वाटती? बघा, हे सगळे विद्यार्थी उत्सुक आहेत. तुम्हाला सगळ्यांना बघायचं यात काय आहे? हा. स्वरा, कसं आहे? गंमत येते का स्वरा बघताना?
हो.
काय दिसतंय ग स्वरा?
झाडात लागली.
हा हा, काढून नाही माझ्या बरोबर बोलायचं. विराज, काय दिसतंय?
मासा.
अजून?
खेकडा.
अजून?
अजून काय?
रस्त्यावर आलेत का मासा आणि खेकडा?
नाही, नदीतच आहे.
नदी आहे वय का समुद्र आहे?
समुद्र.
समुद्र. कसं वाटतंय रे की विराज?
पाण्यात असल्यावानी.
पाण्यात असल्यावानी होय.
इकडं आमचं इथं गोल चाल.
अन्वी, काय दिसतंय ग?
मछली. मछली का मच्छर? मच्छर पाणी.
शिवन्या, काय दिसतंय ग तुला?
मासा.
आणि काय आहे म्हणजे व्हिडिओ काय आहे? तुला वाटतंय का तू तिथंच असल्यागत?
हो.
जवळ असल्यागत?
हो.
नदी आहे का समुद्र आहे?
समुद्र.
अजून काय दिसतंय ग?
खेकडा.
मगापासून सगळ्यांना मासा आणि खेकडाच दिसतोय. शौर्य, काय दिसतंय बाळा?
मछली.
कसं वाटतंय?
तिथं आहे म्हणून.
तिथं आहे वाटतंय वे तू?
हो. मछली मछली.
काय दिसायला लागलंय अनन्या?
नदीनं ससा.
होय. काय दिसतंय रे राजवीर?
मछली.
कसल्या रंगाची आहे?
काळ्या.
आणि आजूबाजूला काय आहे अजून?
खेकडा.
आणखीन?
काय नाही दुसरं.
गायत्री, काय दिसतंय?
ससा.
ससा.
हो. मछली दिसते.